नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मग आज एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की तारक मंत्र कसा आणि कधी म्हणायचा आणि तारक मंत्र म्हटल्याने काय होतं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग काय करायचं आहे तुम्हाला, दररोज तुमच्या घरात जर एखादं लहान मुलं चिडचिड करत असतील, अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा तुमचं ऐकत नसतील, सतत रडत असतील किंवा मग तुमच्या घरातील एखाद्या मोठ्या मुलाचं मुलीचं लग्न जुळत नसेल तर त्यासाठी पण तुम्ही तारक मंत्र पाणी बनवू शकता. किंवा घरात तुमच्या एखाद्याला आजार पण आहे, खूप दवाखाने करून पण आजार बरा होत नाही, त्यावेळेस पण तुम्ही तारक मंत्र पाणी अनुष्ठान करून मग तुम्ही बनवू शकता. त्यासाठी मग तुम्हाला काय करायचं आहे की अनुष्ठान पहिल्यांदाच करायचं आहे. तुम्ही जर अकरा दिवस तारक मंत्र म्हणणार असाल तर अकरा दिवसाचं अनुष्ठान करायचं आहे किंवा एकवीस एकवीस दिवस म्हणणार असाल तर एकवीस दिवसाचं करायचं आहे. तुम्हाला जसं शक्य होत असेल तसं. फक्त अनुष्ठान फक्त पहिल्या दिवशी करायचं. म्हणजे अनुष्ठान कसं करायचं आहे, हातात पाणी घ्यायचं आहे, तांदूळ टाकायचे आहेत आणि फूल हळदी कुंकू व्हायचं आहे आणि मग जी तुमच्या मनातील इच्छा आहे ती स्वामींपुढं बोलायची आहे आणि मग ताटात पाणी सोडून द्यायचं आहे आणि मग ते पाणी तुळशीत न टाकता इतर कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. तर मग अनुष्ठान झाल्यानंतर त्या दिवसापासून तुम्ही दररोज जर अकरा वेळा तारक मंत्र म्हणणार असाल किंवा सात वेळा तारक मंत्र म्हणणार असाल तर मग तसं तुम्ही अनुष्ठान करताना बोलू शकता की मी दररोज सात वेळा तारक मंत्र म्हणणार आहे, माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण करा, असं मग तुम्ही बोलू शकता. मग आता तारक मंत्र म्हणजे काय, बऱ्याच जणांना माहिती नाही तारक मंत्र. आत्ता बऱ्यापैकी तर बऱ्याच सगळ्यांनाच माहिती झाला आहे तारक मंत्र. तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबवर जरी सर्च केला तारक मंत्र पाणी कसे बनवायचे किंवा तारक मंत्र म्हणजे काय, तर तुम्हाला तो तारक मंत्राचा पूर्ण फोटो येईल. मग तो फोटो तुम्ही स्क्रीनशॉट काढून मोबाईल पुढं धरून ज्यावेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे, पहिल्यांदा तारक मंत्र कोणालाच पाठ नसतो, त्यामुळे तुम्हाला सुरुवातीला बघूनच म्हणायचं आहे तारक मंत्र. नंतर थोडे दिवस झाल्यावर तुम्हाला आपोआप पाठांतर होईल. मग तारक मंत्र म्हणत असताना तुम्ही मोबाईल मोबाईल घ्या किंवा प्रिंट काढून आणा, तुम्हाला जसं शक्य होत असेल तसं. मग तारक मंत्र तुम्हाला सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, जर दोन वेळा म्हणणार असाल तर दोन वेळा म्हणू शकता तुम्ही. आणि मग एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्या ग्लासावर हात ठेवायचा आहे आणि मग हात ठेवल्यानंतर पूर्ण तारक मंत्र म्हणेपर्यंत ग्लासावरचा हात काढायचा नाही. आणि मग तारक मंत्र म्हणताना तुम्ही जी अगरबत्ती लावली आहे तिची जी विभूती पडती ती थोडीशी मग त्या पाण्यात टाकायची आहे आणि मग ते पाणी घरात सगळीकडे शिंपडायचं आहे. म्हणजे त्यामुळे काय होतं की घरात जर एखादी नकारात्मक ऊर्जा असेल तर ती बाहेर निघून जाते आणि घरातलं वातावरण चांगलं राहतं, प्रसन्न राहतं. घरातल्या व्यक्ती जर कोण चिडचिडे असतील तर सतत वाद होत असतील तर ह्या गोष्टी मग वाद कमी होतात. आणि मग ते पाणी मग तुम्ही काय करायचं आहे, जर तुम्ही खास एखाद्या व्यक्तीसाठी करत असाल तर त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. आणि मग तुम्ही घरात सगळ्यांसाठीच करत असाल तर मग तुम्ही जे पाणी प्यायला घेता तर त्या पाण्यामध्ये ते पाणी मिक्स करायचं आहे आणि मग ते पाणी सगळ्यांनीच प्यायचं आहे. जर मग एखाद्या व्यक्तीसाठी करत असाल, ती व्यक्ती प्यायला नकार देत असेल तर मग त्यावेळेस तुम्ही सगळ्या पाण्या म्हणजे तुम्ही जे पाणी प्यायला घेतात त्यात टाकू शकता. तर मग अशा प्रकारे तारकमंत्र पाणी बनवायचं आहे. कारण लहान मुलांना तर तारकमंत्र पाण्याचा एवढा लवकर फरक पडतो की जी मुलं सगळ्यात जास्त चिडचिड करत असतील लहान मुलं तर त्यांना खूप लवकर फरक पडतो, अभ्यासात लक्ष लागतं. मोठ्यांना उलट बोलत असतील किंवा ऐकत नसतील घरातल्यांचं तर त्यांच्यावर थोडाफार परिणाम होतो. हळूहळू होई का होईना पण चांगला परिणाम होतो. वाटलं तर तुमच्या घरातील मुलं जर मोठी असतील, वाचन वगैरे करता येत असेल तर तुम्ही त्या मुलांना दररोज एक वेळा तारकमंत्र म्हणायला सांगू शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती सांगायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मग व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून व्हिडिओची माहिती पाहिजे असेल तर मग तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर मग परत एका पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.